आजी,
काय?
तूप होतं ना तूप, ते कड झालंय.
हां. हां.
आता फक्त दूध, लाह्या फरसाण आणि बाथरूम तीनापैकी काय ते सांग.
तुमचं हवं.
इकडं तिकडं बघू नको ग.
तू तुझ्या सांग ही इकडं तिकडं बघते.
तू तुझ्या मनान सांग.
तुला कशाला मत द्यायचं आहे?
काय हवंय?
दोन वस्तू का सांगायच्यात काय तुला, काय एकच सांगायचे?
हो.
दोन. हां, मग दोन सांग. पण एकचा एक मिळणार नाही हा तिथली.
म्हणजे?
दोन सांगितलं तर त्यातली एक मिळणार नाही तुला, ते सांगतोय.
म्हणजे काय? दोन सांग.
हे बघ, आता समजावतो तुला. बाथरूम, लाह्या फरसाण आणि दूध, तिनापैकी कोणाला मत देतेस?
हां. म्हणजे एकाला द्यायचं एक दोन.
दोनाला किंवा एकाला.
हं.
तू कोणाला द्यायचंय? तुला तुला काय पाहिजे त्याच्यातलं?
दहा फरसाण आणि हे.
काय?
आरतीन कशा दिला नाही माहिती ना?
मोठ्यानं सांग ग, याच्यात आवाज येऊ देत.
मोठ्यान सांग ना.
आवाज यायला पाहिजे ग, त्याला आवाज पोचला पाहिजे मोदीला.
तू तुला का तुम्हाला काय पाहिजे तुला अभि?
लाया फरसाण.
मला लाया फरसाण.
लाया फरसाण पाहिजे त्यांना. तुला वैशाली सांग. काय नको?
सांग एक काहीतरी.
सांग.
तुला काय हवंय का आत्ते? कायच नको? त्यांना काय नको आहे, त्यांना मिळणार पण नाही ते. सांग.
मला लाया फरसाण आणि हे बाथरूम.
बाथरूम. दूध. दूध मिळणार नाही.
बघ आता. अजून पण विचार कर.
अजिबातच नाही मिळणार कधी.
परत एकदा विचार कर.
परत विचार कर आणि परत सांग.
नो.
दूध हवंय कशाला? लाया फरसाण बाथरूम काय
होय.
बाथरूम लाह्या फरसाण तुला गरजेचं आहे ना?
बाथरूम हवा त्याला मुतिया पाहिजे मरायला होय.
हो.
ते काय तू दूध नसलं तरी कोराच्या पिऊ शकतेस आणि लाह्या फरसाण.
चालू शकते ते.
ठीक आहे.
आणि काय बोलायचंय मोदींना सांगायचंय?
मग रिक्वेस्ट करायचे काय दूध द्या म्हणून? त्याच्यात बोल काय ते.
दूध नाही मिळणार आहे.
तुला जर पाहिजे असेल तर त्यांना पाठवणार आहे ना मी.
तू रिक्वेस्ट करू शकते.
दे.
मग तू रिक्वेस्ट करू शकतेस दूध द्या म्हणून.
हां.
दूध पण मला लागतं हो.
दूध दिला तर बरं होईल कधीतरी.
दूध.
दूध.
सांगू ना? हो, सांगा ना.
सांग सांग.
सांग.
आता सांगू मोठ्यान?
हा.
दूध आणि दूध आणि हे का?
धूप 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 हेच धूप मोदीला धूप.
सर्व बोलता येत नाही तुला.
दूध आणि लघवी बाथरूम.
बाथरूम पण.
लघवी आहे ग, बाथरूम म्हण.
दूध आणि बाथरूमला.
मग लाया फरसाण नको.
लाया फरसाण नको मग.
दहा पर्सेंट हवंय.
आता तिन्ही पण कसं मिळेल तुला?
तिन्ही नको. दहा पर्सेंट आणि बाथरूम.
लाया फरसाण आणि बाथरूम. तू काय सांगितलं तुला? लाफा हे ना,
हवा इथं काहीच नाही.
लाया फरसाण.
लाया फरसाण सांगितलं.
शुभांगीला काय हवंय ते विचार.
काय हवंय बोला.
मला दूध.
दूध हवंय. त्यांच्यातलं घ्यायचं नाही मग तुला मिळणार नाही, कारण घेतलंस की लगेच तिकडं कळणार.
बंटीला काय हवं? बाथरूम.
तुझे पैसे बंद,
मला लाया फरसान सांगितलं नाही मगाशी.
तुला बघा
पैसे बंद.
कैची बंद राहणार आहे.
वैशालीला कायच नको आहे, म्हणजे लाया फरसाण पण मिळणार नाही तुला
माझा कोणच नाही ग.
माझं कोणच नाही.
सकाळचं खायला.
माझं कोणच नाही म्हणजे
असं नाही, मग लाया फरसाण कसं मिळणार?
माझ्यासोबत दुसरं काय
मोदीला सांगायला बरं ना.
वैशाली
बोल बाबा.
हे बघ, तुझ्यासाठी तीन आहेत.
सांग ना.
ते मी नाही ग, माझं कोण नाही उगाच.
तंबाखू,
तू गप रे. माझं कोण नेणार आहे? माझा बापू सगळा गेला.
पॉन्ड्स पावडर,
आणि तिथे
छोटा डबा पॉन्ड्स पावडर.
तम तंबाखू, फेअर अँड लवली आणि
कोणी येशील आता? माझं नाव घेऊच नको तू अजिबात.
अगं तुझ्यावर आलंय ते.
नको ग, कोण जाणार आहे?
अगं जायचं नाही.
काय सासू माझी नेणार आहे काय? काय अशी कडे खाता तुम्ही मला?
येणार इथं
होय राहणार इथं कोण आहे माझं इथं?
ती बाई तर काय कळल.
तुम्ही नुसती काय पण बोलतेस. मी सोडलं अंगार यायचा.
मुसलमान होणार.
तू नको का आजी बोलूस. काय बोलायचंय
काय नाही.
मला पण कोण नाही, उगाच नाव घ्यायचं.
तिला? काय सांगायचंय?
कोणाला? नाही नाही.
तिच्या तिच्या निशाण्या वेगळ्या आहेत, तुझ्या वेगळ्या आहेत.
हां.
तिच्या तीन आहेत, तंबाखू, फेअर अँड लवली आणि पावडर.
तू गप रे. काय
आणि कमलबाईंच्या
झोपली ते ताप आले म्हणते.
शापूची भाजी
कमलबाईच्या सिरियल,
आणि शापूची भाजी,
सुरी सुरी
शापूची भाजी
नाही, लसूण.
लसूण
लसूण, शापूची भाजी आणि सिरियल.
आणि लसूण सोलायचं.
बाथरूम
बाथरूम. सगळ्याचे आवाज वेगवेगळे.
नाही सांगायचंय तुला? नाही सांगायचंय वैशाली?
नको रे बाबा, तू गप. मला डोकं खाऊ नको तुला म्हणता.
त्याला नको आहे.
अगं तू टीव्हीत दिसशील.
ते मला अजिबात नको काय. आता
टीव्हीत नाही दिसायचंय?
माझं कोण नाही, आपलं उगाच नावा घ्यायची.
आम्ही आहे ना सगळी.
नको रे.
द्या.
काय नाही कोणतं नाव घ्यायचं.
तंबाखू पण नको.
तंबाखू देणार नाही मोदी, नको बोललीस तर बघ. तर नाही का देणार? मला काय करायचं आहे?
मरायला हो तुला नाही दिलं तर.
काय नाही मला करायचं. काय वर मला काय नाही होणार मला.
मोदी म्हणले का हिला तंबाखू बांबाखू नको आहे, मग आता काय करायचं? मला मारेल कुठं नेऊन जंगलात टाकून देईल.
मला कसं मरेल ते आम्हाला काय.
तोंड तरी दाखव.
बसली मग कशी ती बघ.
तू घरची वास.
अगं तिकडे फोटो जातो ना तिकडे.
मी नाही.
तू ग भाजी.
माझं अजिबात नाव नको घेऊ. तुझं बघ.
काय बोलायचं?
मी काय तंबाखू आणणार नाही, मला मोदी मारेल आता.
मला नको.
तू काय बोलत नाहीस ना, मग काय खरं नाही.
काय बेरत नाही माझं कोण नाही तर आपलं घ्यायचं नावा करून घ्यायची.
नाव कस नाव कसं समजणार विशाल?
तुमच्या तीन निशाण्या तुमच्या.
माझा वडील होता तर गेला आता, गेली आता
विशाल,
बाजार.
अंतरलेला. आता कोण आहे माझा कोण द्यायला आमचं?
राजू.
नाव कसं ओळखणार?
कोणाचं?
माझी आई तिकडे जागेवर बसली.
कोणाचं नाव?
माझं नाव या यंदा याच्यावर.
ते ह्याच्यावर मी टाकणार सुमित्रा संसारे. लाया फरसाण आणि बाथरूम ना, दूध नको ना? चालेल.
यांना काय हवं विचार? प्लास्टिक कानातले, कटलरी पाहिजे, पैंजण.
आवाज येणार गेला. गेलाय माझा.
हे इकडं बघ.
काय?
तुम्हाला काय हवंय?
आम्हाला पैंजण,
साखळ्या
साखळ्या आणि मंगळसूत्र.
आणि
किती
शंभर शंभर.
सगळ्या प्रकारचे टप.
सगळ्या प्रकारचे सगळ्या प्रकारचे टप.
माझं अजी
तुझं नाही ग, इथं काढतोय वैशाली.
या पैसे या.
टीव्हीत दिसशील तू वैशाली.
तू गप रे, माझं नाव अजिबात घेऊ नको. पुढे काय पण बोलत होतोस, बोललं की राग राहतोच माझा. मग
तू झोप जा वैशाली, जा जा.
आत्याला आत्याला विचारा.
माझं कसं नाव घेतोस कामाशिवाय पुढ्यासारखा आपला.
आते.
माझं कोण नाही तरी.
अगं आम्ही आहे ना सगळे.
नको रे, शिव्या झालं गप ना, शिव्या घेशील माझ्या.
का आपू काय?
काय पण नुसता बोलतोस तर
कशाला नको तिकडं जात रे, काय माहित कुठल्या जांभूळवाडीच्या जात होता.
चला.
कोणाचं पण नाव घेतोस.
काय तर बरं.
आजीला विचारा काय दुसरं.
काय ते?
चला आलो विचारून.
समजा बघ, लेका तुझ्या तीन वस्तू मागितल्या, रेशन कार्ड, चैन आणि कानातले.
ती रात्री बी कोण आहे तिला विचारा.
काय ते?